तर गणपती बाप्पा मोरया. अरे गणपती बाप्पा मोरया तरी बोला. तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललेलो आहे आपल्या गणपती बाप्पा आणण्यास आणण्यासाठी, कारण की आ- पांढरी वस्तीवरचा गणपती बाप्पा आम्ही आणायला चाललेलो आहे. मंडळ खूप म्हणजे खूपच मस्त आहे आणि बघू शकता आम्ही करण, मी आणि दोन तीन गाड्या आहे, म्हणजे फोर व्हीलर दोन आहे, टू व्हीलर दोन तीन आहे आणि एक टेम्पो आहे. तर आम्ही चाललेलो आहे गणपती आणण्यासाठी. गणपती तर बुक केलेला आहे. गणपती किती मोठा आहे आणि कसा आहे तुम्हाला जर का बघायचा असेल तर तुम्हाला हा ब्लॉग पूर्ण बघावा लागेल. तर बघू पुढे काय होतंय, चला कंटिन्यू कर. तर मित्रांनो, आलेलो आहे नाही का, अं, तुम्हाला मी मी झालचा ब्लॉग पण सोडलेला आहे बघा तुमचा, म्हणजे मी सोडलेला आहे ब्लॉग की सर्वात मोठा कारखाना आहे इथं नगरमधला. तर अं, आमच्या मंडळाने तिथेच गणपती बुक केला. हे बघा, माझा इथला ब्लॉग पण आहे, वाटलंच तुम्ही अं, माझ्या I D चॅनलमध्ये जाऊन बघा. इथलचा माझा ब्लॉग पण आहे. अहो, मी इथं ब्लॉग पण बनवलेला आहे या याच्यात. तर अं, म्हणलं तुम्हाला सर्वात मोठं मोठा कारखाना आहे. तर अं, आलोय आता बघू कोणता गणपती, मला पण माहिती नाही अजून कोणता गणपती आहे. हे गणपती बघा, तिन्ही पण गणपती सेम आहेत. इकडे बघा, हे तिन्ही पण गणपती किती मस्त आहेत. मी तुम्हाला बोललो होतो ते मागच्या ब्लॉगमध्ये, वाटलंच तर ब्लॉग जाऊन बघा की हे सर्व गणपती बुक असणार आहे, कलरिंग राहिली आहे गणपतीची. तर बघा, इथे एवढे गणपती आहे ना, यांची फक्त कलरिंग राहिलेली आहे. म्हणजे राहिली होती, आता झाली. बघा, हे बघा, सगळे बुक बुक होते गणपती. मी काय बोललो होतो तुम्हाला. तर अं, चला आता आपला गणपती दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, मी तुम्हाला काय बोललो होतो, माझा मागचा ब्लॉग पण इथं आहे, सगळ्यात मोठा कारखाना आहे हा नगरमधला. तर मी तुम्हाला आता एक एक गणपती दाखवतो. त्या ब्लॉगमध्ये गणपती पेंट झालेले नव्हते, म्हणजे पेंट केलेले नव्हते. तर या ब्लॉगमध्ये गणपती पेंट झालेले. चला, आणि आमच्या मंडळाचा गणपती पण दाखवतो किती फूट आहे आमचा गणपती. अं, साडेपाच ते सहा फूट आहे गणपती. चला आता मी तुम्हाला अं, पहिले त्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं की गणपती पेंट केलेले नाहीयेत. तर हे बघा, हा एक गणपती किती मोठा आहे, मोबाईल मध्ये पण नाही बसत आहे. तर अं, इकडे पण बघा, मी तुम्हाला हा एक गणपती दाखवला होता आणि हा एक गणपती दाखवला होता. म्हणजे तुम्हाला मी दाखवलं होतं की हा हे गणपती पेंट केलेले नव्हते, आता पेंट केले बघितलं, अं, धोतर वगैरे नाही का, मस्त केलं एकदम. तर अं, हे बघा, हा पण गणपती मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये दाखवला होता. तर अं, गणपती पेंट केल्यावर किती मस्त दिसतंय बघा, अक्षरशः मोबाईल मध्ये पण नाही बसत आहे. तर आणि हा गणपती बघा, वरती काय लिहिलेलं आहे. या गणपती तुम्हाला मी दाखवला होता की पेंट केलेला नव्हता, आता पेंट केल्यानंतर बघा कसं दिसतोय. आणि माग बघा ना, मस्त केलं एकदम नाही का, भारत वगैरे नाही का, नाव बघा वरती तिथे एकदम मस्त केलंय नाही का. आणि हा बघा, एक नंबर क्वालिटी, जगदंब लिहिलंय नाही का, मस्त टिक्याचे तिथे नाही का टिका असतो ना, हे बघा आपण जिथं गंध लावतो ना, तिथं मस्त जगदंब लिहिलंय. हा जगदंबाचे, हे बघा मोबाईल मध्ये पण नाही बसत आहे. जेव्हा मी माग सरकेल, पुरं पूर्ण मागे सरकेल, तेव्हा दोन गणपती येत आहेत बघा नाही का, नंदी महाराज आहे नाही का दोन्ही साईड कोण. आणि हा बघा, हा तुम्हाला मी दाखवला होता त्या ब्लॉगमध्ये. वाटलं असतं जर का तो ब्लॉग बघितला नसेल तर माझ्या चॅनलमध्ये जा, तिथं गणपती बाप्पाचा आहे ना नाही का ब्लॉग आहे, one one point one K गेलेला आहे तो, म्हणजे आता टू टू गेला असेल. तर अं, बघा
आधार.
आणि हा पण बघा. तर आमच्या मंडळाचा गणपती तुम्हाला दाखवायचा राहिला, चला दाखवतो. पहिले ना काय करतो, आमचा टेम्पो आहे ना, टेम्पोला जागा करतो येण्यासाठी, गाड्या नाही का. चला गाड्याला आपण जागा करू आधी. गाड्या आपला टेम्पो आत नाही येते नाही का, टू व्हीलर लावलेलं आहे, तर टू व्हीलर साईडला करू पूर्ण आधी, आणि त्यानंतर आमचा गणपती मंडळाचा दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आम्ही इथलच्या गाड्या बिड्या साईडला घेतल्या नाही का, टेम्पो येण्यासाठी जागा केलेली आहे बघा, पूर्ण गाड्या एका साईडला घेतल्या, तर गाड्या नाही लावून देऊ राहिलो मध्ये. आणि टेम्पो आपला आलाय, हे बघा हा टेम्पो आहे. तर रिटर्नला म्हणजे रिटर्न घ्यायचं नाही का, त्याच्यामुळे पोरं थांबलेत पलीकडे गाड्या थांबवायला. मग गाड्या टेम्पो असा घेऊन असा घेऊन असं रिटर्न घ्यायचा आहे. तर इथं गाड्या मी थांबलो नाही का, गाड्या कोणाला लावून नाही द्यायला. आपला गणपती इकडे या साईडला, हे इथून घेतला नाही गणपती आपण. हा टेम्पो आहे बघा आपला. तर आपण आता टेम्पो आधी लावून घेऊ. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो गणपती घेतलाय आम्ही नाही का, आता बघा.
हा नाही नाही
तर पिशवी बिशवी टाकलेली आपण आता. तर आता जाऊ घरी आणि तुम्हाला मंडळात गेल्यावरच मी गणपती दाखवणार आहे बसवताना, असं नाही दाखवणार, कारण की असं दाखवल्यावर मजा काय गणपती बघायला. गणपती बघायला मजा कधी आहे, गणपती बघायला मजा जाऊ गणपती बसेल तवाचे. आता गाडीत घेतलाय आपण गणपती, आता घरी जाऊ बसवताना तुम्हाला गणपती दाखवतो, तसं काय दाखवत नाही. तर मित्रांनो बघू शकता छोटा गणपती पण घेतलेला आहे आम्ही, आणि मोठा गणपती आपला तिथं पुढे आहे. आणि यांनी फोर व्हीलर आणली नाही का, मोठ्या गाडी जाणार आहे आपण. त्याच्यानंतर गणपती बसू, मग तुम्हाला दाखवतो आमचा गणपती कसा आहे. आता नाही दाखवला कारण की आता मजा नाही पाण्यात, जसं जेव्हा आपण गणपती बसू तेव्हा मजा आहे पाण्यात नाही का. गणपती खूप मस्त आहे नाही का, म्हणजे अजून ओल्लाच आहे नाही का, म्हणजे पेंटिंग आहे ना, ताजं ताजंच पेंटिंग करून दिलंय त्यांनी. एक दोन दिवस कधी आज केलं असेल ना, काल काल केलंय पेंटिंग नाही का, मस्त आहे एकदम गणपती. चला ट्रॅफिक बघा, भरपूर ट्रॅफिक आहे. आणि एक छोटा पण घेतलाय बघा. तर मित्रांनो बघू शकता दोन कार्यकर्ते गणपती बाप्पाच्या मागं, आणि ना गणपती बाप्पाचे टेम्पो आहे ना तिथे तीन जण आहेत. तर हे बघा चाललाय गणपती. तर आता आम्ही नाही का, मी फोर व्हीलर मध्ये आहे गाडीत. तर हा आहे गणपती आणि आम्ही चाललोय बायपासनी, कारण की आज नगर शहरात येणार आहे जरांगे पाटील चाललेत मुंबईला, त्याच्यामुळे नगरमध्ये भरपूर गर्दी आहे. गर्दी असल्यामुळे आम्हाला कसं इकडून बायपासनी सोपं आहे, येताना तिकडून आलो कारण की आम्हाला टेम्पो घ्यायचा होता नाही का, त्याच्यामुळे नगरमधून आलो आणि जाताना आता बायपासनी चाललोय. तर चला आता डायरेक्ट मंडळात गेल्यावरच तुम्हाला शूट चालू करतो. तर मित्रांनो बघू शकता मी टेम्पोत बसलो असतो, मी शूट घेतला असता, पण काय झालं, करण होता, करणला फोन केला मी, करणला बोललो एक शूट घे मस्त. करणनी मस्त शूट घेतलेला आहे, बघू शकता. त्यांनी कधी घेतला नव्हता. कसं आपण ब्लॉगिंग करताना मोबाईल उलटा पकडतो नाही का, त्याच्याकडे पण आयफोन आहे, त्यांनी पण उलटा घेतला. आणि आज मित्रांनो माझ्या डोळ्याला पण काय झालं काय म्हणजे डोळा पण लाल लाल झाला होता, काहीतरी गेलो होतं, गेलो मग डॉक्टरकडे.
मित्रांनो, तुम्ही गाडीतला शूट बघितलाय, आपण गणपती घेऊन येत होतो. आता झाली रात्र, तर काय गणपती अं, पाऊस आला होता त्यामुळे टेम्पोच होता गणपती, टेम्पोतून आतमध्ये घेतलाय नाही का. मी पण घरी गेलो होतो, तर मी नव्हतो तिथं शूट करायला. तर गणपती आतमध्ये ठेवलाय, म्हणजे झाकून ठेवलाय गणपती पूर्ण. आणि जसं लालबागचा राजा आहे तसं लालबागच्या राजाचं कसं ओपन करतात नाही का पडदा, तसं आपण इथं करणार आहे. तर आता एक आयुष म्हणून मुलगा आहे नाही का, आयुष काळे, तो काहीतरी मनोगत व्यक्त करतोय, तर बघू काय करतोय. तर चला बघा पुढे. तर मित्रांनो, अं, गणपती बसवलेला बघू शकता. आपल्याला आयुष ना थोडं गणपतीविषयी किंवा मंडळाविषयी मनोगत देणार आहे, म्हणजे सांगणार आहे मंडळाविषयी, मंडळ कधीपासून आहे, काय अध्यक्ष उपाध्यक्षाचे नाव. तर आपण आयुषला विचारू. तर आयुष, अं, कसं मंडळ कधीपासून चालू आहे, काय?
अ, मंडळ दहा वर्ष झाले तेव्हापासून चालू आहे.
हो हो. आणि मंडळाचं नाव काय आहे?
अ, पांढरी वस्तीचा राजा मित्र मंडळ.
आणि अध्यक्षाचं नाव काय आहे?
अ, महेश सर्जेराव काळे.
आणि उपाध्यक्ष?
अ, रोहित काळे.
अं, बरं आयुष, गणपतीची साईज किती आहे आणलाय आपण तो?
अ, सात फुटे.
आणि प्राइस?
प्राइस एकवीस हजार. मित्रांनो, जशी मुंबईच्या लालबागच्या राजाची ओपनिंग होती तशीच पांढरी वस्तीच्या गणपती बाप्पाची ओपनिंग आहे. आधी आम्ही गणपती हनुमान मंदिर हनुमान मंदिरात बसत होतो. आता अ, इथे अ, इथे नियोजन चांगलं झालं म्हणून बाहेर बसवलं. गणपती बाप्पा.
मोरया. मोरया. मित्रांनो, ही अशी होती ओपनिंग. आता ओपनिंग झालेली आहे, आता आपण आरती करणार. तर आरतीला पब्लिक बघा तुम्ही, हे एवढी पब्लिक आहे नाही का. आज तरी फक्त पहिला दिवस आहे त्याच्यामुळे थोडीशी कमी असेल, पण उद्यापासून दुसऱ्या दिवसापासून अं, भरपूर पब्लिक येईल, कारण की आज पहिला दिवस असल्यामुळं सर्वांच्या घरी गणपती बसतायत, त्याच्यामुळे सर्व घरी आरती करतात. आणि उद्यापासून घरची आरती झाली का सर्वजण इथं येणार आहेत. तरी आज एकशे एक मोदक बनवलेले आहे नाही का. आपले अजित दादा आहेत ना, त्यांची आज आरती आहे ना, त्यांचा आज बर्थडे पण आहे, त्याच्यामुळे ते पहिली आरती घेत आहेत. तर बघू शकता वरती आहे, मी वरती जाणार आहे आता शूट घेण्यासाठी. तर ओपनिंग तर झाली आहे, तर चला आता आपण डायरेक्ट वरती जाऊ.
याची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्रीराज मूर्ती. दर्शन मात्रे मान स्वर्ण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणझुणते नो पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्रीराज मूर्ती. दर्शन मात्रे मान स्वर्ण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. प्रेमे आनंद पूजन भावे.
वाणे तुमरे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु. कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती
मोरया.
राजाचा.
चला. तर मित्रांनो बघू शकता गणपती आपला पांढरी वस्तीवरचा. मी तुम्हाला गणपती बाप्पा दाखवत नव्हतो, आता दाखवतो. हे बघा पूर्ण एवढा आहे गणपती, सहा फूट सहा फूट आहे मित्रांनो गणपती. हे बघा सहा फूट गणपती, सहा फूट. कसा आहे गणपती, एक नंबर ना. आणि हा एक छोटा एक आहे.
ए दाखवा मोदक. ए पोरांना द्या. धरा, कोण राहिले रे? हा, घ्या आता तुम्हाला बाकी.
मित्रांनो आपला ब्लॉग संपतोय. आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि ब्लॉग कसा वाटला एक नंबर ना. अजून आपले दहा दिवस दहा ब्लॉग येणार आहे, दहा दिवस दहा ब्लॉग.